SM network प्रस्तुत इचलकरंजी न्यूज टाइम, एक शोध सत्यासाठी.
नमस्कार, तुम्ही पाहतात SM network प्रस्तुत इचलकरंजी न्यूज टाइम. पाहूया आजच्या ठळक घडामोडी.
जिल्हाधिकारी अमोल येडगे आणि आयुक्त तथा प्रशासक पल्लवी पाटील यांच्याकडून इचलकरंजी येथील पूर परिस्थितीची पाहणी. गेले काही दिवस इचलकरंजीसह सर्वत्र मोठ्या प्रमाणात पाऊस पडत आहे. त्यामुळे संपूर्ण जिल्ह्यात महापुराची परिस्थिती निर्माण झालेली आहे. महापूर परिस्थितीच्या पार्श्वभूमीवर आज गुरुवार दिनांक 21 ऑगस्ट रोजी जिल्हाधिकारी अमोल येडगे यांनी इचलकरंजी शहरास भेट देऊन महानगरपालिका आयुक्त तथा प्रशासक पल्लवी पाटील यांच्या समवेत शहरातील पूर परिस्थितीची पाहणी करून संभाव्य महापुराच्या परिस्थितीचा आढावा घेतला. इचलकरंजी शहरातील मागील काही वर्षांची पूर परिस्थिती विचारात घेऊन निर्माण होणाऱ्या संभाव्य परिस्थितीचे गांभीर्य लक्षात घेऊन आपत्कालीन परिस्थितीमध्ये यंत्रणा कार्यान्वित करून महानगरपालिका प्रशासनाला सतर्क राहण्याच्या सूचना दिल्या. यावेळी आयुक्त तथा प्रशासक पल्लवी पाटील यांनी इचलकरंजी शहरात निर्माण होणाऱ्या पूर परिस्थितीची तसेच संभाव्य महापुराच्या पार्श्वभूमीवर महानगरपालिकेकडून करण्यात येत असलेल्या उपाययोजनांची सविस्तर माहिती जिल्हाधिकारी यांना देऊन महानगरपालिकेची यंत्रणा संभाव्य पूर परिस्थिती हाताळण्यासाठी सुसज्ज असल्याची माहिती दिली. यावेळी जिल्हाधिकारी यांनी शहरातील पूर क्षेत्रातील नागरिकांनी सतर्क राहावे आणि वेळीच स्थलांतरित होण्याचे आवाहन केले. यावेळी उपविभागीय अधिकारी दीपक शिंदे, उपायुक्त नंदू परळकर, पोलीस निरीक्षक दिलीप पवार, आपत्ती व्यवस्थापक प्रमुख संजय कांबळे, आरोग्य अधिकारी दुरुक्कर, सचिन भुते यांच्यासह आपत्ती व्यवस्थापन विभाग, यांत्रिक बोटावरील जवान व अग्निशामक दलातील फायर फायटर्स जवान तुषार हेगडे तसेच पोलीस बॉईज असोसिएशन टीम यांच्यासह महापालिका अधिकारी व कर्मचारी उपस्थित होते. आमच्या प्रतिनिधीसह पाहत रहा.